सर्वांना नमस्कार, ओम शांती. सन्माननीय व्यासपीठ, सर्व पत्रकार बंधू भगिनी आणि आपण सर्वजण आज विशेष पत्रकार दिनाच्या निमित्ताने आपल्या सर्व पत्रकार बंधूंना शुभेच्छा देण्यासाठी बऱ्याच वेळापासून आपण इथं बसलेलो आहोत. सर्वात प्रथम आज 6 जानेवारी मराठी भाषेतील आपले आद्य पत्रकार दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या पवित्र स्मृतीला मी वंदन करते. आणि आज पत्रकार दिनाच्या निमित्ताने प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय ही एक जागतिक लेवलवरती कार्य करणारी गैरसरकारी संस्था आहे, जी आध्यात्मिक, शैक्षणिक आणि सामाजिक कार्य करणारी संस्था आहे. या संस्थेचं मुख्यालय हेडक्वार्टर राजस्थान माउंट आबू या ठिकाणी आहे आणि तिथून जवळजवळ 15 ते 20 वेगवेगळ्या प्रभागाच्या माध्यमातून, जसं की मेडिकल प्रभाग आहे, मेडिकल विंग आहे, त्याचबरोबर एज्युकेशन विंग आहे, महिला प्रभाग आहे, पॉलिटिक्स विंग आहे आणि असे 15 ते 20 वेगवेगळ्या प्रभागाच्या माध्यमातून आणि त्याच्यामध्ये विशेष आज मी इथं उल्लेख करू इच्छिते, आपल्या विद्यालयाचा मीडिया प्रभाग आहे. तर या मीडिया प्रभागाच्या वतीने, आमच्या मुख्यालय हेडक्वार्टरच्या वतीने आणि गेले 25 ते 30 वर्षापासून आपल्या आटपाडी तालुक्यामध्ये, विशेष आटपाडीमध्ये प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय ही जी आध्यात्मिक, शैक्षणिक आणि सामाजिक कार्य करणारी संस्था आहे, या संस्थेच्या वतीने मी आपल्या सर्व पत्रकार बंधूंना पत्रकार दिनाच्या निमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. ब्रह्माकुमारी विद्यालय गेले 90 वर्षापासून जागतिक लेवलवरती कार्य करतं. 2 मिनटंच मी घेते, आपला जास्त वेळ घेत नाही आहे. हे विद्यालय संपूर्ण जगभरामध्ये 140 देशांच्यामध्ये कार्य करतं. समाजातील आज आपण बघतो की या धक्काधक्कीच्या युगामध्ये, समस्यांच्या युगामध्ये आजच्या समाजातला तरुण वर्ग असो, प्रौढ असो किंवा आपले सिनियर सिटीजन्स असो, आज प्रत्येकाच्या जीवनामध्ये ताणतणाव भरलेला आहे आणि प्रत्येकाला याची गरज आहे की आपलं पर्सनल लाईफ, आपलं फॅमिली लाईफ, कौटुंबिक जीवन, सामाजिक जीवन आणि आज जे आमचे पत्रकार सर्व बंधू भगिनी पत्रकारिता करतात, कॉम्पिटिशनच्या युगामध्ये आज प्रत्येकाचं जीवन ताणतणावाने भरलेलं आहे. प्रत्येकाला गरज आहे ती म्हणजे एका स्ट्रेस फ्री लाईफची, तणावमुक्त जीवनाची आणि शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्याची खूप गरज आहे.
मी मुद्दाम आज या पत्रकार दिनाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना सांगू इच्छिते की आपलं प्रत्येकाचं जीवन हे ताणतणावापासून मुक्त, स्ट्रेस फ्री, त्याचबरोबर खऱ्या अर्थाने मनशांती प्राप्त करणं, पॉझिटिव्हिटी वाढवणं, आपलं इनर पीस आणि त्याचबरोबर पर्सनल डेव्हलपमेंट आणि आपलं जीवन हे सर्व प्रकारच्या तणावापासून मुक्त होण्यासाठी गेले 25 ते 30 वर्षापासून आपल्या आटपाडी तालुक्यामध्ये ब्रह्माकुमारी विद्यालय कार्य करतं. ब्रह्माकुमारी विद्यालय हे विनामूल्य आध्यात्मिक ईश्वरीय ज्ञान देतं, जे भले विनामूल्य आहे पण आज आपल्या प्रत्येकाच्या जीवनाला मौल्यवान बनवण्याचं कार्य करत आहे. मुद्दाम आज या पत्रकार दिनाच्या निमित्ताने इथं सांगते आणि मला इथं सांगताना अभिमान वाटतो की गेल्या वर्षी एक 4-5 महिन्यापूर्वी आपलं जे ब्रह्माकुमारी विद्यालय आहे, ज्याचं हेडक्वार्टर माउंट आबू आहे, तर तिथं वेगवेगळ्या प्रभागाची ऑल इंडिया कॉन्फरन्स असते, संमेलन भरवलं जातं की ज्याच्यामध्ये दरवर्षी आपलं विद्यालय मीडिया विंगची कॉन्फरन्स आयोजित करतं, जे पूर्ण ऑल इंडिया मीडिया कॉन्फरन्स असते. आणि त्याच्यामधून आमचे आदरणीय अशोक पवार सर, सतीश भिंगे सर, बऱ्याच जणांना आपण इन्व्हाइट केलेलं होतं, पण ज्यांची तिकीटं काढलेली होती ते बरोबर वेळेवरती कुठल्या कारणाने कॅन्सल झाले. आणि आपल्या आटपाडी तालुक्यातले वरिष्ठ पत्रकार आदरणीय पवार साहेब, सतीश भिंगे सर हे दोघंही जाऊन स्वतः अनुभव करून आलेले आहेत. ती कॉन्फरन्स त्यांनी अटेंड केलेली आहे आणि खूप छान अनुभव घेऊन ते तिथून इथं आलेले आहेत. आज मी अशोक सर आणि सतीश भिंगे सर यांचे मनापासून मी आभार मानते की या निमित्ताने ते आमच्या विद्यालयाच्या संपर्कामध्ये आले आणि मला खूप आनंद वाटतोय की इतक्या वर्षामध्ये आमचे एकदम क्लोज असे आमचे फॅमिली मेंबर बनलेले आहेत आपल्या ब्रह्माकुमारी विद्यालयाचे आदरणीय अशोक सर आणि भिंगे सर. तर आपल्या सर्वांनाही मी या निमित्ताने आवाहन करते किंवा हार्दिक ईश्वरीय निमंत्रण देते की दरवर्षी ही मीडिया कॉन्फरन्स माउंट आबू या ठिकाणी आयोजित केली जाते. कसं आपण आपल्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह राहावं, कसं नकारात्मकतेवरती आपण मात करावं आणि आपली मानसिक स्थिती कायम स्टेबल ठेवून आपण समाजामध्ये कार्य करावं, याचं एक उत्तम उदाहरण आणि एक्सपिरियन्स आपल्याला या मीडिया विंगच्या माध्यमातून मिळतो. तर पत्रकार दिनाच्या निमित्ताने मी सर्वांना इथं अंकुश सर हार्दिक ईश्वरीय निमंत्रण देते की आपण सर्वांनी यावर्षी येणारी जी ऑल इंडिया मीडिया कॉन्फरन्स असते त्यामध्ये अवश्य भाग घ्यावा. आपल्या या ब्रह्माकुमारी विद्यालयामध्ये कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा नाही, कुठल्याही प्रकारचं जादू चमत्कार नाही, कुठल्याही प्रकारचं जाती धर्म भेद कुठल्याही प्रकारचं नाही आहे. तर परत एकदा मी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करते की जरूर यावर्षी आपण सर्वांनी भले 3 दिवसाचे असो, वेळ काढून आपण त्या ठिकाणी जावं आणि आपणही अनुभव करून यावं की ज्याच्यातून आपल्या ह्या पत्रकारितेमध्ये सुद्धा आपल्याला खूप काही शिकण्यासारखं तिथून आपल्याला मिळू शकतं. आमचे फॅमिली मेंबर आदरणीय भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत, चंद्रकांत दौंडे भाऊ, तर हेही आमच्या फॅमिलीचे क्लोज मेंबर आहेत. त्यांच्या मिसेस पण या ठिकाणी उपस्थित आहेत. तेही 2-3 वेळेला माउंट आबू या ठिकाणी जाऊन आलेले आहेत. इथं बसलेल्या सर्वांनाच मी हार्दिक ईश्वरी निमंत्रण देते की आपण आमच्या ब्रह्माकुमारी विद्यालयामध्ये अवश्य भेट द्या आणि इथं दिलं जाणारं जे आध्यात्मिक ज्ञान आहे, मेडिटेशन आहे, हे शिकावं आणि आपण आपलं प्रत्येकाचं जीवन ह्या धक्काधक्कीच्या समस्याच्या युगामध्ये ताणतणावापासून मुक्त जीवन जगावं, आपलं मानसिक शारीरिक स्वास्थ्य सुंदर बनावं, याच्यासाठी विशेष मार्गदर्शन इथं केलं जातं. परत एकदा मी आपल्या सर्वांना पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि एक मिनिटामध्ये मी आपले एक चार वाक्य आहेत आपल्या पत्रकार बंधूंच्या सन्मानार्थ. शब्दांनी करतो प्रहार, शब्दांनी करतो प्रहार, धाडसी झुंजार, समाज सुधारणा निर्धार, विचारात बळ, शब्दांना धार, सुरक्षित समाजाचा शिल्पकार, झेप गरुडाची, नजर सभोवार, असत्याचा करतो संहार, हाती लेखणी आणि तलवार. अशा माझ्या सर्व पत्रकार बंधूंना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. ओम शांती.
धन्यवाद BK.